इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन. लीडर हवा, नीडर हवा, जनतेचा आवाज हवा, जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. बोटाला शाई, टेन्शन नाही, हक्काचं वोटिंग चुकवायचं नाही. सुजाण नागरिक समजून जा, योग्य उमेदवार निवडून द्या. असली कोण, नकली कोण, करताय कोण, भरताय कोण, फडफडताय कोण, धडपडताय कोण, ठरविलं जनता नेता कोण. इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े हर द्वार खोल के.
माझे नाव सई निवास गावडे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. मी सहावीपासून या शाळेत आहे. त्यामुळे मी सहावीपासून बघितलं आहे की मोठे जे दादा दिदी आहेत ते मतदान करतात. मग तेव्हापासूनच आम्हाला उत्सुकता होती की मतदान नेमकं कसं असतं. त्यावेळेला मी आवर्जून वाट बघत होते की मतदान प्रक्रिया कधी सुरू होते. खूप छान वाटली ही प्रक्रिया. EVM machine याबद्दल आम्हाला माहिती समजली. मतदान करताना आपल्याला योग्य उमेदवार कसा निवडावा याबद्दल कल्पना.
आणि आम्ही आम्हाला जो योग्य उमेदवार वाटतो याबद्दल चर्चाही केली. ती चर्चा करताना अनेकांची मतंही समजली, तो प्रचारही झाला आहे आणि आज उत्सुकता आहे की कोण निवडून येईल.
माझं नाव तनुश्री विपिन रणवरे आणि मी आठवीमध्ये शिकत आहे. यावर्षी मी पहिल्यांदाच मतदान करणार होते. मला खूप उत्सुकता होती की कसं निवडणार आपला उमेदवार. कुठं मतदान केलं आणि मतदान करताना खूप असं छान वाटलं की म्हणजे मी माझ्या आवडत्या उमेदवाराला मत केलं.
नमस्कार, मी मानिनी आगमराजकार. मी दहावीची विद्यार्थिनी. मी आठवी नववी 2 वर्ष मंत्रिमंडळ निवडणूकमध्ये होते. गेल्या वर्षी मी 2-3 मतांनी म्हणजे पडले आणि यावर्षी म्हणजे गेल्या वर्षी ठरवलेलं की यावर्षी जनरल सेक्रेटरीला उभा राहायचं आणि आता भीती वाटते खूप की रिझल्ट काय लागणार.
नमस्कार, माझे नाव प्रतिभा शिवाज धस. मी दहावीच्या वर्गात शिकते. मी गेल्या वर्षी किंवा आठवीत कधीच उभारले नव्हते, कारण मला भीती वाटत होती. पण मला आमच्या वर्गाच्या मुलींनी सांगितलं की तू डायरेक्ट यावर्षी जनरल सेक्रेटरीलाच उभार. मग मी आमच्या वर्गातल्या मुलींच्यामुळे मी उभारले आणि मला पण असं वाटत होतं की उभारून बघूया काय होते काय नाही, म्हणून मी उभारले. पण मला निवडून यायचं असं मला खूप इच्छा आहे, पण काय होते आता बघूया, पण खूप भीती वाटते.
नमस्कार, मी सागरी सागर माहिती. मी दहावीची विद्यार्थिनी आहे. माझी अशी खूप इच्छा होती की मी जनरल सेक्रेटरी या पदासाठी उभा राहावं आणि निवडून पण यावं.
5 उमेदवार, 4 अधिक 1, 152 एकूण मतदान झालेलं आहे. 1 नंबरला 41 विजय खटाळे, दुसरा आहे आदित्य गुरव 19, दौलत केवट 33 मतं आणि 7 नोटासाठी 0. चला उमेदवार या पुढे. त्याच्यामध्ये कॅन्डिडेट 4, बघा 4 उमेदवार आहेत, आहेत का 4 नोटासह? एकूण 152 झाले का बघा. 1 नंबरला 42 मतं पडले. कॅन्डिडेट पहिला कोण आहे त्याला 1 नंबरला राज मोरे 42, कॅन्डिडेट 2 अखिल देसाई 59 मत आहे, कॅन्डिडेट 3 48 अथर्व सूर्यवंशी आणि नोटासाठी बघा 3 मतं पडले. नंबर 2 राजवर्धन कवठेकर 25, कॅन्डिडेट 3 आझाद मुल्ला 9 मतदान आहेत. नंबर 4 समर्थ कदम 24, 5 23 आकाश चौधरी.
16. Shiroli high school शिरोलीचा जनरल सेक्रेटरी या ठिकाणी निवडला जाणार आहे. अभय सचिन यादव दहावी अ, सिद्धार्थ संदीप पाटील दहावी क, हे दोन उमेदवार आहेत आणि तिसरा उमेदवार आपण म्हणता येईल नोटा. एकास एक लढत आहे. एकूण 152 मतदान झालेलं आहे. त्यापैकी जास्तीत जास्त मत ज्या उमेदवाराला पडते तो उमेदवार निवडून येणार आहे. उत्कंठा या ठिकाणी आपल्या सर्वांची शिगेला पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी आपण निकाल या ठिकाणी जाहीर करतोय. लक्ष द्या, शिरोली हायस्कूल शिरोलीचा GS या ठिकाणी निवडला जातोय. रिझल्ट पोलचा रिझल्ट आपण घेतोय. बॅलेटचा क्रमांक आहे तो. एकूण उमेदवार 3, 2 अधिक 1. टोटल मतदान जे झालेलं आहे ते 152 झालेलं आहे. पहिला जो कॅन्डिडेट आहे त्यासाठी पडलेलं मतदान आहे. 2 नंबरला मतदान जे पडलंय ते 44 आहे, सिद्धार्थ संदीप पाटील. आणि 1 नंबरला जे मतदान पडलंय मतदान अभय सचिन यादव यांना पडलं आणि सिद्धार्थ संदीप पाटील.
गगन गहे विजयी भव.
6 मतं मिळवून अभय सचिन यादव
विजयी भव. गगन गहे विजयी भव.
कॅन्डिडेट 4 126, 126. कॅन्डिडेट 2 52. कॅन्डिडेट
मी इयत्ता दहावीच्या वर्गात शिकते. मी जनरल सेक्रेटरी या पदासाठी निवडून आले. तुम्ही सर्वांनी मला मत केलं त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते आणि खरंच thank you so much, तुम्ही मला निवडून दिलं त्याबद्दल.
नमस्कार, मी सायली गावडे. मी पर्यावरण मंत्री या पदासाठी उभारलेले, तर तुम्ही मला निवडून दिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव समृद्धी विष्णू गावडे. मी क्रीडा मंत्री या पदासाठी उभारलेलो होतो, तर मी क्रीडा माझी निवड झाली, याबद्दल सर्वांचा आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, वेदिका श्रीकांत वंजाळे.
मी इयत्ता 10वीमध्ये शिकते. मी सांस्कृतिक मंत्री या पदासाठी निवडून आले. मी सर्वांचे धन्यवाद मानते. नमस्कार, मी उन्नती पटेल, 10वीची विद्यार्थिनी. भरघोस मताने निवडून दिलं त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानते.
नमस्कार, माझे नाव प्रज्ञा प्रशांत कागले. मी नववीमधून प्रार्थना व शिस्तमंत्री या पदासाठी उभारलेले. मतांनी विजयी केलं यासाठी सगळ्यांचे खूप खूप आभार.
मी अनुष्का सचिन पवार. मी इयत्ता 9वीमधून पहिल्यांदाच या वार्ताफलक मंत्री या पदासाठी उभारले होते आणि पहिल्यांदाच उभारून सुद्धा तुम्ही एवढ्या भरघोस मतांनी मला विजयी केलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खरोखर आभार.
माझे नाव सानिका कुबेर बजबळे. मी इयत्ता 10वी ची विद्यार्थिनी. मी विजयी केले यासाठी आभार मानते.
माझे नाव शालिनी पटेल. मी आता 10वी कची विद्यार्थिनी. मला तर पहिला खूप भीती वाटत होती. मी पहिल्यांदा उभारले आणि मी आरोग्यमंत्री या पदासाठी उभारले होते. तुम्ही सगळे मला निवडून दिल्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
नमस्कार, माझे नाव तन्वी दत्तात्रय उनाय. मी इयत्ता 10वी विद्यार्थी. मी सर्वमंत्री या पदासाठी उभारले असून तुम्ही मला बहुमताने विजयी केला याबद्दल धन्यवाद.
माझे नाव अब्दुल आसिफ देसाई. मी इयत्ता 10वीचा विद्यार्थी. मी या शालेय निवडणूकमध्ये वाङ्मय मंत्री या पदासाठी अर्ज दिला होता. मला 59 मत पडले व मी या मताने निवडून आलो. धन्यवाद.
नमस्कार, माझा दहावी विद्यार्थी. मी शालेय निवडणुकीमध्ये विज्ञान मंत्री या पदासाठी उभा राहिलो व माझे चिन्ह फळा हे पंखा हे होतं. तुम्ही सर्वांनी मला प्रचंड मताने निवडून दिले, त्यामुळे मी तुमचे आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव राजेश श्रीकांत कुमार. मी आता 10वीचा विद्यार्थी. माझे पद होते प्रार्थना व शिस्तमंत्री. तुमचे आभार.
नमस्कार, मी राजवीर संभाजी भोसले. मी 9वीचा विद्यार्थी. मी आपल्या शालेय मंत्रिमंडळ निवडणुकामध्ये पर्यावरण विभागातर्फे निवडणूक लढवत होतो आणि तुम्ही मला निवडून दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
नमस्कार, माझे नाव आहे समर्थ कोडीकर. मी 9वीचा विद्यार्थी. मी आरोग्यमंत्री या पदासाठी उभा होतो. तुम्ही निवडून दिल्याबद्दल मी आभारी. माझं नाव अथर्व सुनील साळवी. मी सलमंत्री या पदासाठी उभारलेलो होतो. माझं चिन्ह होतं गाडी गाडी. मी इथं 10वीचा विद्यार्थी. मला तुम्ही निवडून दिल्याबद्दल तुमचे आभार आहे.
माझे नाव यशस्वी मंदे.
मोठ्यान मोठ्या.
10वीचा विद्यार्थी आहे. मी सांस्कृतिक या पदासाठी उभारलेलो होतो. माझे चिन्ह होतं गिटार. तुम्ही मला बहुमताने निवडून दिल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
मोठ्या मोठ्यान.
नमस्कार, मी 8वीचा विद्यार्थी. मी क्रीडा मंत्री या पदासाठी उभारलो होतो. माझे चिन्ह होतं पतंग. तुम्ही निवडून दिल्याबद्दल धन्यवाद.
सचिन यादव. मी जनरल सेक्रेटरी या पदासाठी उभारलेलो होतो आणि तुम्ही निवडून दिल्याबद्दल धन्यवाद. मला या प्रक्रियेत खूप काही शिकायला मिळालं, त्याबद्दल सर्व जिमखाना विभाग प्रमुख शिक्षकांचे धन्यवाद.
सर्वांनी टाळ्या वाजवून या सर्वांचं अभिनंदन करायचं आहे.
दरवर्षीप्रमाणे जिमखाना विभागामार्फत आपल्या शाळेमध्ये शालेय विद्यार्थी मंत्रिमंडळाच्या निवडणुका पार पाडल्या जातात. या संविधानाची वाटचाल कशी आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर ते एक प्रक्रिया आपल्याला समजून घ्यावी लागते, ती म्हणजे निवडणुकीची प्रक्रिया. आणि ही निवडणूक कशी चालते ही प्रत्यक्षात तुम्हाला कळावं. लोकशाही काय असते, प्राथमिक लोकशाही कशी स्थापन केली जाते, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या शाळेमध्ये होणारी ही शालेय विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवडणूक. गेल्यापासून ते उमेदवारी अर्ज दाखल करणे, उमेदवारी अर्जाची छाननी करणे, त्याच्यानंतर त्यांना चिन्हांचं वाटप करणे, त्याच्यानंतर प्रचाराची मोहीम असेल आणि मग अंतिम होता तो म्हणजे मतदानाचा दिवस. आणि आता वेळ आहे ती निकालाची होती आणि निकालही आता झालेला आहे. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जिमखाना विभागातील सर्व शिक्षक, जिमखाना विभाग प्रमुख RS Patil sir असतील, मालापुरे सर असतील, पद्माई सर आहेत, कोळी सर आहेत, आणि या जिमखाना विभागाला किंवा या निवडणुकीची प्रक्रिया करण्यासाठी ज्यांनी खूप सहकार्य केलं ते सगळे शिक्षक, त्याशिवाय शिक्षकेतर कर्मचारी. आणि मला वाटतं तुम्ही विद्यार्थ्यांनी जो काही उत्साह दाखवला याच्यामध्ये तो अतिशय महत्वपूर्ण होता. जे विद्यार्थी निवडून आले, मुख्याध्यापक या नात्यानं मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून या सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचे आभारही व्यक्त करतो.